नमस्कार, अनिशाज रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खव्याचे गुलाबजाम. दिवाळीच्या फराळामध्ये सगळेच गुलाबजाम करतात. गुलाबजाम हा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे तुम्हाला आणि एकदम परफेक्ट मेजरमेंटसहित पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. गुलाबजाम कसे तळायचे, ते आतमध्ये कच्चे राहत नाहीत, पूर्णपणे ते पाकामध्ये कसे मुरतील आणि जेव्हा आपण ते पाकामध्ये टाकतो गुलाबजाम तळून त्यानंतर ते पाकामध्ये फुटतात काही जणांचे. ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आपला एक सुद्धा गुलाबजाम पाकामध्ये फुटलेला नाहीये, सगळे गुलाबजाम आतमध्ये पर्यंत मुरलेले आहेत आणि खातानाही मस्त असे मऊ लागतात, कचकच लागत नाहीत. काहींचे गुलाबजाम असे खाताना रवाळ टेक्चर असतं त्यामध्ये, त्याचेही मी तुम्हाला कारण एक्सप्लेन करेन. आणि तुम्ही बघू शकता गुलाबजाम त्यामध्ये पूर्णपैकी पाक मुरलेला आहे आणि एक तुम्हाला तोडून दाखवलेला आहे मी, त्याच्या आतमध्येपर्यंत पाक गेलेला आहे. अगदी हलवाई करतात तसेच गुलाबजाम मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि पाकसुद्धा कसा करायचा म्हणजे आपल्या पाकामध्ये साखर जमा होत नाही हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. चला तर मग रेसिपीला आपण स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा गुलाबजाम करण्यासाठी मी इथे खवा घेतलेला आहे. आपण इथे 1 किलो खवा घेतलेला आहे आणि हा खवा म्हणजे फ्रेश आहे खवा आणि त्यासोबत हा फ्रीजमध्ये होता त्यामुळे तो मी बाहेर काढला. पूर्णपणे त्याला थंड होऊन म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरवरती येऊन द्यायचं, त्यानंतरच त्याची पूर्ण प्रोसेस स्टार्ट करायची आहे. आता तुम्ही बघू शकता खवा आहे तो अगदी मेल्ट झालेला आहे आणि हा आपण बाहेरून म्हणजे स्वीट होममधून खवा आणलेला होता, त्यामुळे त्यामध्ये असे जे छोटे छोटे काळे हे असतात म्हणजे खवा ते हलवाई लोक बनवतात तेव्हा त्यामध्ये असं काळे डाग असतात, म्हणजे ते हलवाई खाली लागलेला असतो काही वेळेस खवा, ते आहेत जर तुमच्या खव्यामध्ये असतील तर काढून टाकायचे आहेत. माझ्या खव्यामध्ये 1-2 होते त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी ते काढून घेतलेले आहे. आणि खवा आहे तो थोडासा मळून घ्यायचा आहे आपल्याला, अगोदर थोडा हलका करायचा म्हणजे त्याला असं ऑइली ऑइली तो हाताला लागतो. थोडासा आपण 1 ते 2 मिनटं फक्त मळलेला आहे आणि त्यामध्ये आपण मैदा ॲड करणार आहोत. जो कप तुम्हाला माझ्या हातामध्ये दिसत आहे तो 4 कप खवा होता, त्या 4 कप खव्यासाठी मी 1 कप मैदा घेतलेला आहे. पण तो मैदा आपण इथे थोडा थोडा करून ॲड करणार आहोत, पूर्ण एकदमच सगळा मैदा टाकायचा नाही आहे, कारण तुमचा जर खवा घट्ट असेल, पातळ नसेल तर तुम्हाला थोडाच मैदा लागू शकतो. इथे आपण एका कपला थोडासा मैदा यूज केलेला आहे. एकदा गुलाबजाम असा पूर्णपणे प्रेस करून वळून बघायचा की त्याला क्रॅक्स येत आहेत की नाही.
जर तुमच्या गुलाबजामला क्रॅक आले तर ते तळताना ते क्रॅक फुलतात आणि तो गुलाबजाम पाकामध्ये टाकतो तेव्हा फुटतो. त्यामुळे सगळ्यात पहिली ट्रिक, हाताला बघा तुम्ही असं ऑइली झालेलं आहे, म्हणजे परफेक्ट आता गुलाबजामचा आपला गुलाबजामुन तयार आहे. तुम्ही बघू शकता एक सुद्धा क्रॅक नाही आहे त्यावरती. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये मैदा आहे तो परफेक्ट टाकायचा आहे, खूप जास्तही नाही आणि खूप कमी देखील नाही. जर तुम्ही अतिप्रमाणामध्ये यामध्ये मैदा टाकला ना तर त्याचं रवाळ टेक्स्चर लागतं गुलाबजामचं, त्यामुळे अतिप्रमाणामध्ये मैदा यामध्ये टाकायचं नाही. असं एकदम परफेक्ट आहे. आता सगळे मी गुलाबजाम आहेत ते करून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. मी गुलाबजाम मोजून बघितले, 111 गुलाबजाम झालेले आहेत आपले. त्यानंतर सेम त्याच कपने इथे आपण 5 कप साखर टाकलेली आहे, एकदम फुल भरून 5 कप. आणि त्याच कपने इथे आपण 4 कप पाणी टाकणार आहोत. बघा 3 कप आणि हा चौथा कप, 4 कप यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि साखर आहे ती पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक तारी पाक बनवायचा नाही आपल्याला. जर आपण एक तारी 2 तारी पाक बनवला तर त्याची साखर होते जमा खाली. जेव्हा आपण गुलाबजाम त्यामध्ये मुरण्यासाठी टाकतो 2 दिवसानंतर त्याची साखर होते. त्यामुळे एक तारी 2 तारी तारी बनवायचा नाही आहे पाक. आता यामध्ये इलायची टाकलेली आहे आपण 2-3, उकळी आलेली आहे पाकाला आणि तुम्ही बघू शकता. आता आपण चेक करायचं आहे साखर मेल्ट झाल्यानंतर. पाक आहे तो आता आपण चेक करणार आहोत आणि तुम्ही बघू शकता आणखी तो खूप जास्त ऑइली नाही झालेला, थोडासाच ऑइली आहे. अगदी आता 1 ते 2 मिनटं आपण गरम करून घेणार आहोत आणि गॅस ऑफ करून ठेवणार आहोत. पाक एका साईडला ठेवायचा आणि आता गुलाबजाम करायला घेतलेले आहेत आपण तळायला. तर त्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि एकदम छोटा पीस टाकून बघायचा, हलके बबल्स आले की याचा अर्थ तेल आहे ते परफेक्ट गरम झालेलं आहे. एक एक गुलाबजाम यामध्ये सोडायचा आहे. खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे, नाहीतर गुलाबजाम आहे ते आतमध्ये कच्चेच राहतात, फक्त वरून त्याला डार्क कलर येतो. त्यामुळे मीडियम गॅस करायचा. जेव्हा गुलाबजाम आपण कढईमध्ये टाकणार तेव्हा गॅस स्लो करायचा, त्यानंतर तो मीडियम करायचा आणि जो आपला झाऱ्या असतो त्याने लगेचच गुलाबजाम आहे ते मिक्स करायचे नाही आहेत. एक छोटासा चमचा घ्यायचा आणि त्याने गुलाबजाम आहेत ते खाली काढून घ्यायचे आहेत. आणि काहीच टेन्शन घेऊ नका, कारण जी फर्स्ट बॅच असते गुलाबजामची ती नेहमी तळाला चिटकते, सेकंड बॅचपासून हा प्रॉब्लेम येत नाही.
आणि आपलीसुद्धा बॅच फर्स्ट बॅच होती ही, त्यामुळे ती तळाला चिकटलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी वाटत असेल की गुलाबजामची एक साईड खूपच डार्क झालेली आहे, करपलेली आहे, पण असं काहीच नाही आहे. जेव्हा पूर्णपणे गुलाबजाम तळून होणार तेव्हा तुम्ही बघू शकता ते परफेक्ट असा त्याचा कलर आलेला आहे. फक्त एका साईडने ते खाली लागतात. आपण फर्स्ट बॅच ही तळलेली होती त्यामुळे. आता आपण हे काढून घेऊयात. एकदम परफेक्ट असाच कलर तुम्ही गुलाबजामला येईपर्यंत मीडियम गॅसवर गुलाबजाम आहे ते तळायचे आहे. त्यानंतर पाक आहे तो एका पसरट भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आणि तो चेक करायचा. आपल्या बोटाला सोसेल इतका तो गरम असला पाहिजे. आणि गुलाबजाम तळलेले आहेत ते लगेच आपण पाकामध्ये ॲड करणार आहोत. ते थंड होण्यासाठी किंवा 1 ते 2 मिनटंसुद्धा वरती ठेवायचे नाही आहे. गुलाबजाम आहे ते सगळ्यात पहिल्यांदा प्लेटमध्ये काढायचे आणि प्लेटमधून लगेच आपण ते पाकामध्ये टाकणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचे जेव्हा पण तुम्ही गुलाबजाम पाकामध्ये टाकणार तेव्हा. आता सेकंड बॅच तळणार आहोत. गॅस परत स्लो करायचा आणि गुलाबजाम एक एक त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. खूप जास्तही टाकायचं नाही आहे, म्हणजे जेवढे बसतील त्याच्यापेक्षा थोडेसेच टाकायचे. आणि तुम्ही बघू शकता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सेकंड बॅचपासून तो प्रॉब्लेम होत नाही, खाली चिटकत नाहीत आणि गुलाबजामला आपल्या परफेक्ट असा कलर आलेला आहे. सगळे गुलाबजाम मी असेच तळून घेतले, पाकामध्ये ॲड केले. 5 ते 6 तासानंतर आपले गुलाबजाम खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्तच एकदम परफेक्ट मुरलेले आहेत आणि खूप जास्त आपण करपवले पण नाही आहे गुलाबजाम. ते पाकामध्ये फुटले देखील नाहीत. काही काहींचे गुलाबजाम पाकामध्ये टाकल्यानंतर फुटतात, पण असं काहीच झालेलं नाही आहे. तुम्ही मी सांगितलं ती पूर्ण प्रोसेस फॉलो करा, म्हणजे तुमचे गुलाबजाम पण असेच होतील. आणि खव्याचे गुलाबजामच करून बघा, कारण खव्याच्या गुलाबजामला जी टेस्ट असते ती पावडरच्या गुलाबजामला कधीच नसते. त्यामुळे खव्याचे गुलाबजाम करून बघा. तुम्हाला मी एक गुलाबजाम तोडूनसुद्धा दाखवणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाक बघू शकता. मी तुम्हाला गुलाबजाम प्रेस करून दाखवते. हे बघा, मस्तच पाक आहे तो असा बाहेर येत आहे गुलाबजामच्या आतमध्ये मुरलेला आणि आतमध्ये सुद्धा परफेक्ट असा मुरलेला आहे, अजिबात कच्चे राहिलेले नाही आहेत आणि एकदम सॉफ्ट लागतात, कारण मैद्याचं आहे प्रमाण ते परफेक्ट त्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप जास्त मैदा ॲड करू नका, नाहीतर मग गुलाबजाम खाताना रवा टेक्स्चर लागतं त्याचं. हे मी अनुभवलं आहे, त्यामुळे खूप जास्त मैदा कधीच ॲड करू नका, जेवढा लागेल तेवढाच मैदा ॲड करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you.